आज आपण लसावी व मसावी या टॉपिकवरची एक्झाम्पल पाहणार आहोत. पण ह्या प्रकारचे एक्झामला जे प्रश्न येतात ते अतिशय सोपे असतात, पण कोणताही प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला माहीत असावी लागतात ती सूत्र आणि काही ट्रिक्स. तर यासाठी काही महत्त्वाची सूत्र आहेत, ती सूत्र आज आपण बघूयात. सर्वात महत्त्वाचं आणि बेसिक सूत्र, पहिलं सूत्र बघूया. तर लसावी गुणिले मसावी भागिले एक संख्या बरोबर काय असते? दुसरी संख्या. किंवा सेम लसावी गुणिले मसावी भागिले दुसरी संख्या बरोबर काय असते? पहिली संख्या. म्हणजे कोणतीही एक संख्या यावरून आपल्याला काढायला येते. किंवा असेही आपण सूत्र तयार करू शकतो, लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. हा एक बेसिक सूत्र आहे. दुसरं दुसरं सूत्र आहे दोन संख्यांचा गुणाकार भागिले लसावी बरोबर काय असतो? मसावी. सेम त्यावरूनच दोन संख्यांचा गुणाकार भागिले मसावी बरोबर काय? लसावी. म्हणजे लसावी मसावी त्याच्यावरून आपण दोन संख्यांचा गुणाकार काढू शकतो. तिसरं सूत्र काय आहे? चौथं सूत्र काय आहे? लसावी गुणिले मसावी बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. ते आपण पहिल्या ह्याच्यात पाहिलं. त्यानंतरचं पाचवं महत्त्वाचं सूत्र आहे लसावी भागिले मसावी बरोबर असामायिक अवयव. म्हणजे लसावी मसावी मा माहीत असला तर त्याच्यावरून आपण असामायिक अवयव काढू शकतो. आता याच्यावरूनच मोठी संख्या आणि लहान संख्याही काढू शकतो. कसं? तर मोठी संख्या म्हणजे काय? मसावी गुणिले मोठा असामायिक अवयव, आणि लहान संख्या म्हणजे मसावी गुणिले लहान असामायिक अवयव. म्हणजे कोणतीही संख्या काढायची असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं माहीत पाहिजे मसावी, आणि जर मोठी संख्या असेल तर मोठा असामायिक अवयव, आणि लहान संख्या काढायची असेल तर लहान असामायिक अवयव घ्यायचा. त्यानंतरचं सूत्र आहे अपूर्णांकांचा मसावी म्हणजेच काय, कसं काढायचं असतो? तर अंशांचा मसावी भागिले छेदांचा लसावी. आणि अपूर्णांकाचा जर लसावी काढायचा असेल तर अंशांचा लसावी भागिले छेदाचा मसावी. म्हणजे जे काढायचं आहे ते अंशाचं घ्यायचं भागिले मसावी किंवा लसावी, त्याच्यावर डिपेंड. अशी ही काही महत्त्वाची सूत्र आहेत. चला तर आपण एक्झाम्पल बघूयात. पहिला प्रश्न बघूया. दोन संख्यांचा लसावी एकशे ब्याण्णव व मसावी सोळा आहे, त्यापैकी एक संख्या चौसष्ट असल्यास दुसरी संख्या कोणती? म्हणजे आता बेसिकली आपल्याला दिलंय काय? लसावी माहीत आहे, मसावी माहिती आहे आणि एक संख्या दिली आहे तर दुसरी काढायची. अतिशय सोपा प्रश्न आहे. कसा काढायचा असतो? तर नेहमी लसावी गुणिले मसावी भागिले दिलेली संख्या. कोणती जी एक संख्या दिली ती संख्या, समजा ही पहिली संख्या आहे, बरोबर काय असतं? दुसरी संख्या. म्हणजे या चार चार टर्म आहेत समजा आपल्याकडे, एक आहे लसावी, दुसरा आहे मसावी, तिसरी आहे पहिली संख्या आणि चौथी टर्म कुठली आहे? दुसरी संख्या. म्हणजे दोन संख्या आणि लसावी गुणावी, लसावी मसावी यातलं कोणत्याही जर तीन टर्म आपल्याला माहीत असेल तर आपण या फॉर्म्युलाने चौथी टर्म इझिली काढू शकतो. जसं आता इथं लसावी किती आहे? एकशे ब्याण्णव गुणिले मसावी किती आहे? सोळा.
एक संख्या किती दिले? चौसष्ट. मग त्याच्यावरून आपल्याला कोणती काढायची आहे? ही दुसरी संख्या. चला मग आता हे सॉल्व्ह करू. आता इथे सोळाने भाग जातोय, सोळा एके सोळा, सोळा चौक चौसष्ट. इथे चारने भाग जातोय, चार एक्के चार, चार चौक सोळा, राहिले तीन आणि चार आठे बत्तीस आणि अठ्ठेचाळीस गुणिले एक किती? अठ्ठेचाळीस. म्हणजे आपली दुसरी संख्या कोणती आहे तर ती आहे अठ्ठेचाळीस. म्हणजे याचं उत्तर काय? ऑप्शन नंबर दोन. आता आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघूया. हा प्रश्न बघा वेगळा आहे, थोडा ट्रिकी आहे. याच्यामध्ये दोन फॉर्म्युले आहेत, पण एकदा फॉर्म्युले तुम्हाला माहीत झाले की सोडवायला अतिशय सोपा प्रश्न आहे. दोन संख्यांचा मसावी पंधरा व लसावी आठशे पंच आठशे पंचवीस असल्यास त्यापैकी मोठी संख्या कोणती? आता आपल्याला मोठी संख्या काढायची आहे, तर सर्वात पहिला मोठी संख्या कशी काढतात? तर मोठी संख्या बरोबर काय असतं? मसावी गुणिले मोठा असामायिक अवयव, मोठा असामायिक अवयव. आता मोठी संख्या काढायची म्हणून मोठा असामायिक अवयव असं लक्षात ठेवा, म्हणजे तो फॉर्म्युला मध्ये आपलं कन्फ्युजन नाही होणार. मोठी संख्या म्हणजे मसावी गुणिले मोठा असामायिक अवयव, म म म तिन्ही ठिकाणी म आहे, ह्याच्यावरून हा फॉर्म्युला लक्षात राहू शकतो. आता असामायिक अवयव कसे काढायचे त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे. हा आपला एक फॉर्म्युला झाला आणि दुसरा फॉर्म्युला कुठला तर लसावी भागिले मसावी म्हणजेच काय असतं? असामायिक अवयव असतं, असामायिक अवयव. ठीक आहे. आता प्रश्नात आपल्याला काय काय दिलंय बघा. प्रश्नात दिलंय मसावी दिलाय आणि लसावी दिलाय, मग त्याच्यावरून मोठी संख्या काढायची. म्हणजे सर्वात आपल्याला काय दिले पहिल्यांदा लसावी आणि मसावी माहिती आहे, त्याच्यावरून आपण असामायिक अवयव काढू शकतो. आता लसावी किती दिलाय बघा, लसावी आहे आठशे पंचवीस भागिले मसावी किती आहे, मसावी आहे पंधरा. हे सॉल्व्ह करू म्हणजे आपल्याला असामायिक अवयव भेटतील. आता इथे पंधराने भाग जातोय, पंधरा पंचे पंच्याहत्तर, पंधरा पंचे पंच्याहत्तर राहिले सात, परत पंधरा पंचे पंच्याहत्तर म्हणजे इथे पंधरा एके पंधरा, पंधरा पंचे पंच्याहत्तर, सात राहिले आणि परत पाच आहे म्हणजे पंधरा पंचे पंच्याहत्तर. म्हणजे असामायिक अवयव काढायचे आहेत आपल्याला, म्हणजे पंचावन्नचे अवयव काढायचे. असामायिक म्हणजे दोन्हीही वेगवेगळे पाहिजेत, त्याच्यामध्ये सामायिक काय नको. मग पंचावन्नचे अवयव काय पडतात, अकरा गुणिले पाच, वेगवेगळे आहेत, अकरा पंचे पंचावन्न आणि असामायिक अवयव आहेत, बरोबर. हे झाले आपले असामायिक अवयव. आता आपल्याला काढायची काय आहे प्रश्नात, मोठी संख्या आणि त्याचा फॉर्म्युला आहे मसावी. मसावी तर प्रश्नात दिलाय आणि मोठा असामायिक अवयव, या अवयवातला मोठा असा मोठा अवयव कोणता आहे, अकरा. म्हणजे आपल्याला दोन्ही माहिती आहे, त्याच्यावरून आपण मोठी संख्या काढू शकतो. आता मोठी संख्या काढताना आपल्याला मसावी घ्यायचा आहे. मसावी प्रश्नात किती दिलाय? तो आहे पंधरा गुणिले मोठा असामायिक अवयव. अवयव आहेत दोन, अकरा आणि पाच, यातला मोठा अवयव आहे अकरा, म्हणजे पंधरा गुणिले अकरा, अकरा पंधरा एके पंधरा, हातचा एक, पंधरा एके पंधरा अधिक एक सोळा, म्हणजे याचं उत्तर किती आलं? एकशे पासष्ट. म्हणजे मोठी संख्या कोणती आली तर ती आहे एकशे पासष्ट. याचं उत्तर काय? Option number four. पुढचा प्रश्न बघूयात. दोन संख्यांचा गुणाकार तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर असून त्यांचा मसावी तेवीस आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? आता बघा, जसा पहिला प्रश्न बघितला आपण एकदम सोपा होता, तसाच हा दुसरा प्रश्न एकदम सोपा आहे. फक्त आपल्याला एक बेसिक दोन ते तीन फॉर्म्युले माहीत असले पाहिजे. ते फॉर्म्युले समजले की आपण कोणतीही एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. आता इथे काय दिले? दोन संख्यांचा गुणाकार आणि मसावी दिले आणि लसावी काढायचे. तर लसावी कसा काढतो आपण? दोन संख्यांचा गुणाकार भागिले मसावी बरोबर काय असतो? तर लसावी असतो. हा याचा फॉर्म्युला आहे. मग आपल्याला दोन संख्यांचा गुणाकार किती दिलाय? तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर भागिले मसावी किती आहे? तेवीस आहे. तर आता याला आपण भाग घालूयात. इथे तेवीसने भाग जातोय. तेवीस भागिले किती? तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर. तेवीस एक्के तेवीस, राहिले किती इथं? आठ राहिले. हा हे सात आलं इथं. तेवीस जुनी शेच्या तेवीस त्रिक एकोणसत्तर. इथे किती राहिलं? सतरा. सतरामधून नऊ गेले, राहिले आठ. इथे सात, सातातून सहा गेले, एक राहिलं. हे वरचे चार घेतलं आणि तेवीस, आता कितीने भाग जातोय बघा, तेवीस आट्टी एकशे चौऱ्याऐंशी, म्हणजे शून्य आलं. म्हणजे तेवीसने भाग घाल घालवल्यावर इथे उत्तर किती येते? एकशे अडतीस. आणि तोच आपला आहे लसावी. म्हणजे लसावी कसा काढला आपण? दोन संख्यांचा गुणाकार भागिले मसावी बरोबर लसावी. तेच सेम आपल्याला लसावी दिलाय आणि मसावी दिलाय आणि आपण दोन संख्यांचा गुणाकार पण काढू शकतो. कसं? लसावी गुणिले मसावी बरोबर काय येणार? म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार बरोबर काय येणार? हे लसावी गुणिले हे मसावी भागाकारात इकडे गेल्यावर गुणाकारात येणार मसावी. म्हणजे हा एक फॉर्म्युला झाला, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. आता पुढचा प्रश्न बघूयात. दोन संख्यांचा गुणाकार दोनशे सत्तर आहे व मसावी तीन आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आता बघा, जसं वरच्या प्रश्नामध्ये आपण बघितलं सेम तशीच दोन तीन सूत्र आपल्याला यूज करायचे आहेत. सर्वात पहिला तर काय दिलंय आपल्याला? गुणाकार दिलाय. गुणाकारवरून काय काढ-, काढू शकतो आपण? आता आपल्याला प्रश्नात दिलाय दोन संख्यांचा गुणाकार आणि मसावी दिलाय, दिलाय, त्याच्यावरून आपण लसावी काढू शकतो. कसं? दोन संख्यांचा गुणाकार भागिले दिलंय काय आपल्याला मसावी, म्हण बरोबर काय येतो लसावी येतो. यावरून आपण सर्वात पहिला लसावी काढून घेऊयात. आता गुणाकार किती दिला आहे दोनशे सत्तर भागिले मसावी आहे तीन, तीन ते भाग जातोय नऊ त्रिक सत्तावीस आणि हा झिरो ॲज it is, म्हणजे आपला मसावी किती सॉरी लसावी किती आला लसावी आला आपला नव्वद. आता पुढे काय विचारलं आपल्याला, आपल्याला काढायची लहान संख्या. जसं आपण वरच्या प्रश्नात बघितलं मोठी संख्या बरोबर मसावी गुणिले मोठा असामायिक अवयव, तसंच इथे आपल्याला काय काढायचं आहे लहान संख्या बरोबर, जसं प्रश्नात मी मगाशी सांगितलं होतं सूत्र लक्षात ठेवताना कसं ठेवायचं, लहान संख्या तिथे कसं म म म होतं, पहिला स शब्द म म म होता, तसंच लहान संख्या म्हणजे इथे पण मसावी येणार गुणिले जसं मोठी संख्येला मोठा असामायिक अवयव होता तसं इथे काय लहान संख्या आहे म्हणून आपला काय येणार लहान असामायिक अवयव येणार, असामायिक अवयव. फक्त आता एकच गोष्ट कॉमन आहे ती कोणती, तर दोन्ही संख्या काढताना आपल्याला काय हवाय मसावी हवाय, बरोबर. आता असामायिक अवयव आपल्याला काढून घेतले पाहिजेत, तेव्हा मसावी तर आपल्याकडे आहे तेव्हा आपल्याला लहान संख्या भेटेल. आता असामायिक अवयव कसे काढतो आपण, सेम वरच्या प्रश्नात सूत्र पाहिलं ते असामायिक अवयव कसे काढायचे, लसावी भागिले काय करतो आपण मसावी, लसावी भागिले मसावी केल्यावर काय येतं असामायिक असामायिक अवयव भेटतात आपल्याला. मग आता आपल्याकडे हे दोन्ही आहे, लसावी आपला किती आला लसावी आला नव्वद आणि आपला मसावी किती आला आहे मसावी आहे आपला तीन, प्रश्नामध्येच दिले आपल्याला मसावी तीन आहे. आता तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे असामायिक अवयव काय आहेत त्यांचा गुणाकार तीस आहे, ह्याच्यावरून आपण असामायिक अवयव काढूया. तीस म्हणजे काय येतं सहा पंचे तीस, मग असामायिक अवयव काय झाले आपले पाच आणि सहा, वेगवेगळेही आहेत ही, मग पाच गुणिले सहा, सहा पंचे तीस हे असामायिक अवयव झालं. पण आपल्याला लहान संख्या काढताना आता लहान संख्या काढायची, मग ते काढताना सूत्र कुठलं आहे आपल्याला मसावी गुणिले लहान असामायिक अवयव. आता यातला लहान असामायिक अवयव कुठला आहे तो आहे पाच, मग हे आपण ह्याच्यात टाकूया लहान संख्या बरोबर ला हे आपण ह्या सूत्रामध्ये टाकूयात या व्हॅल्यू लहान संख्या बरोबर काय आहे सूत्र मसावी, मसावी प्रश्नामध्ये आपल्याला किती दिला आहे मसावी आहे तीन गुणिले लहान असामायिक अवयव. आता लहान असामायिक अवयव कोणता आहे आपला तो आहे पाच, मग ह्या ती ह्या दोघांचा गुणाकार पाच त्रिक पंधरा, म्हणजे आपली लहान संख्या कोणती झाली तर ती आहे पंधरा. म्हणून याचं उत्तर काय येणार ऑप्शन नंबर तीन, तीन ऑप्शनमध्ये आहे पंधरा.